नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे GCC TBCचा रिझल्ट घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशाप्रकारे चेक करायचा आहे. त्यानंतर बरेच विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की आमचा रिझल्ट कधी लागणार आहे, एक्झाम कधी होईल, हॉल तिकीट कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तरी तुम्ही माहिती पुस्तिका GCC TBCचे जर तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला इथं अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे, तर इथं तुम्हाला रिझल्टच्या लिंकसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ज्या मंथमध्ये तुमची एक्झाम झालेली आहे, इयरमध्ये, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं तुम्हाला मंथ आणि 30चा रिझल्ट चेक करायचा असेल तर 30वरती क्लिक करा किंवा 40चा रिझल्ट चेक करायचा असेल तर 40वरती क्लिक करायचं आहे. किंवा तुम्ही इथं क्रोम ब्राउझरवरती येऊनसुद्धा तुम्ही इथं gcc tbc result टाकूनसुद्धा सर्च करून डायरेक्टली त्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आपण त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची जी काही वेबसाईट आहे ते तुमच्या मोबाईलवरती ओपन होईल, जर तुम्ही मोबाईलवरून करत असाल तर. तर इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही रिझल्ट आहे ते कोणत्या मंथमध्ये लागलेला आहे ते तुम्हाला gcc tbc exam जुलै 2023चा जो काही रिझल्ट आहे, त्यानंतर 30 आहे, 40चा रिझल्ट आहे. तर तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला ज्या मंथमध्ये व ज्या इयरमध्ये तुमचा रिझल्ट झालेला आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण क्लिक करून घेऊया 30 जुलै 2023. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग लागू शकतो. तर इथं आल्यानंतर तुमचा जो काही शीट नंबर आहे ते शीट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर शो रिझल्ट यावरती जसे तुम्ही क्लिक कराल तर तुमचा जो काही रिझल्ट आहे तिथं दाखवेल. व बरेच विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की आमचा जो रिझल्ट आहे तिथं दाखवत नाही आहे. तर तुम्ही ज्या कोणत्या मंथमध्ये तुमची एक्झाम झालेली आहे ते तुम्हाला एक्झाम इव्हेंट बरोबर चेक करायचं आहे व त्यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतरच तुमचा जो काही रिझल्ट आहे ते शो होईल. त्यानंतर पहिली जे पोर्टलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमची एक्झाम कोणत्या तारखेला आहे, एक्झाम टाईम टेबल व त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला GCC TBCबद्दल आपल्या चॅनलला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.